शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. खुशखबर! ई-पीक पाहणी अट रद्द, या दिवशी पासून खात्यात होणार पैसे जमा. पाहूयात सविस्तर अपडेट. त्यापूर्वी छोटीशी विनंती, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यातील लाखो सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही खरोखरच एक मोठी आणि आनंददायक बातमी आहे. राज्य सरकारने भावांतर योजनेअंतर्गत जाहीर केलेले अनुदानाचे चुकीचे असून त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना या योजनेतून वंचित राहावे लागते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूच सूचनेनंतर हा प्रश्न मार्गी लागला आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्त्यामुळे ई पी एल सी तपासणी अर्ज शिकायत करण्यात आला आहे. यामुळे जे शेतकरी ई-पीक पाहणी मॉर्निंग करू शकले नाही किंवा त्यांचा डेटा उपलब्ध नव्हता त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. नवीन कार्यपद्धत अंतर्गत अनुदान वितरण कृषी आणि महसूल विभागाची नवी कार्य तयार केली आहे. सातबारा नोंदणीवर आधारित माहिती महसूल विभागामार्फत कृषी विभागाला उपलब्ध करून दिली जाणार आहे. सोयाबीन आणि सातबारे कापूस पिकाच्या नोंदणी असलेल्या शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा हा डेटा वापरला जाईल. शहाण्णव लाख महिलांना आज त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केले. लाडकी बहीण योजना वंचित शेतकऱ्यांना मदत. या नवीन प्रक्रियेमुळे अनुदान वितरणात थोडासा विलंब होऊ शकतो, परंतु या निर्णयामुळे पूर्वीच्या वंचित शेतकऱ्यांना संधी मिळेल. शेतकऱ्यांना संताप कमी झाला. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी ई पी एल सीची पडताळणी केली होती, परंतु त्यापैकी स सुमारे वीस पॉईंट ते पंचवीस टक्के शेतकऱ्यांची नावे यादीत समाविष्ट नसल्यामुळे किंवा डेटा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना अनुदान योजनेतून वगळण्यात आले होते. या नव्या कारवाईपूर्वी शेतकऱ्यांनी नाराजी होती. मुख्यमंत्र्यांची घोषणा. परळी येथे कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऐतिहासिक घोषणा केली आहे. त्यामुळे अनुदान व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी मागणी करण्यास शेतकऱ्यांना रोष मदत होईल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा डेटा उपलब्ध नाही अशा शेतकऱ्यांनाही योजनेचा लाभ दिला जाईल. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस वेचणीचे नोंदणी सातबाऱ्यावर असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा तत्काळ लाभ मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत ज्योतिराव फुले कर्जमाफी झालेल्या शेतकऱ्यांना खात्यावर पन्नास हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.